चला भाजी घ्या भाजी, टमाटो घ्या, चला ढबू घ्या ढबू.
ओ आजी इकडे या.
आजी कोणाला म्हण दुसरा भाड्या? हा तुला घातलं मी डबऱ्यात, तुझ्या पोरीच्या वयाच्या आहे की मी.
अहो सॉरी सॉरी सॉरी, लांब काही कळलं नाही मला.
कळलं नाही म्हणा भाड्याला.
बर ढबू कसा दिला पावशेर?
15 रुपये पावशेर आहे.
बर बर पावशेर करा, मी पैसे घेऊन आलो आतनं.
हा हा आणा.
हा
अगं बाया फोन कुणाचा आला? हॅलो, हा के हा बोल की, काय म्हणत्या, बरी आहेस का? हा पाऊस पाणी काय म्हणतोया? बर बर, हाय बघ माळवई काय आली होती इकडं. हा गुरडोर काय म्हणते ती, दूध दुभत आहे का बरोबर? हा बर बर, हा बर बर बर.
बर ही जरा पैसे आणि पावशेर द्या डबू.
हा आता ग बाया, ह्यातलं ढबू कुठे गेलं? मामा मला ढबू घेतला तर काय?
अहो मी तर पैशाना आत गेलेलो.
कशाचं काय सांगता खोटं, ह्यातलं ढबू कुठे गेलं? अरे माकडा कोण आहे भरी?
दोनच घेतली टमाटो.
दोन घेतले ते ढबू अक्का संपवलं माझा, दोन घेतलं ती म्हण. उठ बघू.
नाही मी कुठे काय केलंय?
आणि ती पोट का फुगलंय?
रात्री खाल्लं होतं मटण म्हणून सुटलंय पाट. नाही काय
भाड्या माझा ढबू घेतला बाहेर. थांब, थांब, थांब. अरे तो कुठे घ्यायला लागलाय ढबू माझा? सगळ्यांना धूत करून टाकलं भाड्याने.
मस्त झालं जेवण. अरे फेकण्या बिरमुट्या एका बुक्कीत घालून टाकात. मस्त यायला काय तुला?
अहो सॉरी दादा, चुकून धक्का लागला.
चुकून लागला मी मोस्काडत पाडणे का, जरा पुढे बघून चाल की.
अहो सॉरी म्हणलंय की आता जाऊ द्या की.
काय करणार आहेस तू? काय करणार आहेस तू? किती घेऊन येणार आहेस? किती पण घेऊन ये. अरे किती बी समोर येऊ दे, एकटा बास.
ए इकडे या जरा, आत्ता बोल.
कोण आहे दादा ही?
भाव आहे ते माझं.
भाव आहे. नमस्कार दादा, नमस्कार.
ए आता काय म्हणलास त्याला? किती बी समोर येऊन दे त्याला एकटा बास.
सॉरी म्हणायला एकटा बास, किती बी समोर येऊ दे सॉरी म्हणा एकटा बास.
पाय धरून सॉरी म्हणत्यात.
ए म्हणतो दादा, मार नका.
ए धरा.
श्यामू काय वाटतंय तुला?
बोला मालक.
मला त्या बावला टिपल का?
कुठं आहे बावला? त्या पत्र्यावर ठेवलाय काय?
अरे माकडा येऊ काय बावला?
ठेव बावला. अयो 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 अयो, एवढ्या लांब ठेवलाय म्हटलं मला जरा शंका वाटते ती पाहिजे.
टोमना मारतोय मला, जरा जवळ घे.
हा?
हा बाबा, लांब घे जरा.
हा हा बरोबर.
फुटभर.
एवढ्या लांब बस का?
अरे मुंडकी काय डोंगरावर येतोस का? इथं ठेव, इथं इथं.
बर बर बर, इथं बस का?
हा.
टिपा बर.
हा बघ.
<laughs> टेपला बॅग कसा वराला बावला ऐकलंस का?
बावला नाही वरडला, तिकडे माणूस टिपला, असा माणूस वरडला.
गबस, माझी बदनामी करू का? आता टेपत बघ.
बर बर.
अरे काय झालं हसायला?
काय मालक, फुसका बार गेला तुमचा. बारक पोरग पण टिपल एवढ्या जवळच.
इधर तो टेप.
नको नको, तुम्हीच टिपा.
आता जर मला नाही टिपलं तर तर तुला फाशी देणार.
तर काय होणार? मला फाशी देणार?
होय.
अय, अय, राम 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 राम.
टिपतोय बघ.
हा, टिपा मालक. वा, काय नियम आहे! ओ, एक नंबर, एक नंबर.
<laughs> वाचलास बेट्या तू, माझ्या नेमबाजीमुळे वाचलास.
काय नियम? नियम नाही, दगडामुळे वाचलोय.
काय?
काय नियम आहे तुमचा, एक नंबर नियम आहे तुमचा.
<laughs> कसा वाटला नेम?
एक नंबर.
पप्पा, मी हॉटेलमध्ये चालले जेवायला.
अगं पोरी थांब, मी आता शिकाराला निघालोय. मस्तपैकी एखाद्या जनावरात शिकार करून आणतो आणि आपण मटण खाऊया मस्तपैकी.
पप्पा, तुमच्या ज्यानं नाही होणार शिकार. तुम्हाला इथल्या इथं जवळ असलेला भाऊला टिपता येईना. या श्याम्यानं आता दगड मारून तो भाऊला टिपलाय आणि तुम्ही खुश झालाय.
काय श्याम्या, थांब, तुला तर गोळी घाल. थांब थांब थांब, तू काय थांब.
अरे हळू पळ की जरा, पाडला असतं आत्ता मला.
सॉरी बर का, जरा गडबडीत होतो.
बर बर, it's okay, पण हळू जा जरा, कोणाला तरी धडकशील, तुलाच लागेल.
बर बर. आईला किती काळजी करते माझी. फुल देतो आणि इम्प्रेस करतो तिला. तू खूप छान दिसतोस कुरळ्या.
Thank you.
पंछी बनू.
ए थांब ना.
काय रे?
तू खूप छान दिसतेस.
Thank you.
ऐक की.
बोल की.
मला तू लय आवडल्यास, माझ्यावर लग्न करशील? कोण आहे तुम्ही?
बाप आहे मी इथं. काय म्हणत होतास?
मला आवडते ही.
काय?
मला पण आवडते. बंदूक, बंदूक तुमची. तुम्ही कधी हातात दिली का बंदूक? आणि तुला कधी देतील यांची पोरगी?
अरे कोण आहे ह्यो?
पप्पा, मला माहित नाही, हा माझा पाठलाग करत माझ्या माग आलाय.
काय तुझ्या तर आता थांब का तुझं थांब. गोळ्या संपल्या काय? श्याम्या, गोळ्या कुठे द्या?
खिशात आहे द्या.
अरे काढ काढ लवकर.
हा हा, एक मिनिट, ही जरा गोळ्या.
अरे माकडा, पेपर मिरच्या बंदुकीच्या गोळ्या कुठे द्या?
घरात आहे त्या.
अरे घरात कशा ठेवल्या तुझ्या तर? थांब थांब थांब, अरे थांब, सुट्टी नाही तुला, थांब. श्याम्या, अजून दोघं बोलू, आज याला ठार मारा, सुट्टी नाही. जा बोलू जा.
बर बर.
ए, ए, धार.
भाई, शिव आपल्याला माराय माणसं घेऊन आलाय वाटतं.
मालक, आपल्याला मारा ह्यो 4-5 जण घेऊन आलाय. आपला खिमा करतेली, आपण कल्टी मारूया का?
मला पण तसंच वाटतंय. गोळ्या पण संपल्या त्या बंदुकीतल्या. या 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 जाऊ.
ए, बघताय काय हाणणार रे?
अरे भावा, का पळतोयस?
अरे काय सांगू भावा तुला, आता दोन गँगच्यात भांडण लावून आलोया. एक टोपीवाल्याची गँग आहे आणि एक कुर्या कसवाल्याची गँग आहे. भांडणं लावली आणि पळून आली.
किती जण होती ती?
दोन्ही मिळून का नाही 7-8 जण आहे ते बघ.
मागाय ती नऊ नऊ का?
कुठे?
श्यामा, आज जर पहिल्या डावात बावला टिपला नाही तर तुला फासावच देतो बघ.
बर बर मालक.
टिपू का?
हा.
अरे तुझ्या तर आता तू दगडान टिपणार मी. थांब, तुझा हातच बांधून घालतो. मला माझा नियम बघायचा आहे. हात हात दे.
मालक, 2 मिनिटात येऊ का? लघवीला आले.
बर थांब थांब, हात बांधतो आधी.
I, I, I.
हा ये जा.
थांबा, 2 मिनिटात आलो मालक.
हा आईला ह्यो तर लगेच नाही येतो म्हटला, पण मी तर याचा हात बांधली ती. आता पॅन्टची चेन कशी काढणार ह्यो? चड्डीत मुततो का काय माहित आता.
अरे बाया.
काय रे श्याम्या, आणि असा हात बांधून का आलायस तू?
अरे मालक बंदुकीनं बावला टिपाय लागलंय.
मग काय झालं?
मालकानं जर पहिल्या डावात बावला नाही टिपला तर मालक मला फासाव देणार आहे ती.
मग मी काय करू?
एक काम कर, तू दगड घे आणि बावला टिप.
बर बर चल, मी टिपतो बाहुला, चल.
चल चल.
अजून कसा आला नाही श्याम्या?
आलोय आलोय मालक.
अरे श्याम्या एवढा उशीर का रे?
लघवी करत होतो.
हा चेन कोणी काढली?
मीच काढली, दातानं काढली.
गँग बरं आता टिपतो बघ.
हा टिपा मालक.
या
काय नियम आहे मालक, वाचलो वाचलो.
श्याम्या.
हा बोला मालक.
आता पुढं उभा राहा, टामट डोसक्यावर ठेवून टिपतो तुझ्या.
नको नको मालक.
अरे माझ्या नेमवर भरोसा नाही तुझा?
नाही.
हा हा उभा राहा पुढे.
हाय हाय हाय. बर मालक, हितनच टिपा.
अरे हे तर कुठे लांब उभा जा, नेम सुधारलाय आता माझा. जा आता.
मी सुधारला असला तर तुम्ही सुधारलेला नाही सा मालक.
अरे जा लांब.
बर मालक, एवढं बस.
अजून लांब जा, जा लांब पुढे झाडापाशी.
राम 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 राम.
अजून जरा लांब जातो. ऑलिम्पिकला ह्यावेळी नक्की मेडल आणणार मी. या
हायला जिवंत आहे वाटतं मी. आयला या मालकाचा गेम वाजवला पाहिजे, नाही बेन माझा गेम वाजवल. बाया माझ्याबरोबर चल जरा.
कुठं रे?
मालकाला जरा चोपूया आणि त्याला कोमात घालूया, मग त्याच्या शिकारीचं खूळ जाईल.
चालतंय की चल, बेन मला बी लय काम लावते, चल.
चल.
हे बेने माझा गेम वाजवून आहेत वाटतं, बघितलं पाहिजे.
बाया मालक आत खाटो झोपला असेल, चल धोपाटी घालूया.
श्याम्या, आवाजाचा बंद झालाय. मालक हाय का मेलं बघ जरा.
हा थांब बघतो. अरे यात मालकच नाही ती.
आता र
पप्पा, ओ पप्पा.
अरे मालकाची पोरगी आली वाटतं, आता काय करायचं?
एक काम कर, तू खाट खाली लप, मी रग घेऊन वर खाटो झोपतो.
बर बर. ए कोण आहे? सर सर क्या मालक तुम्ही?
थांब, वर श्याम्या झोपला नका, जाऊन त्याला धोपाडे घाल.
कोण आहे मालक तुम्ही?
श्याम्या माकडा मला मारायला तुझ्या तर आता.
काय झालं पप्पा?
अगं पुरी मला मारायला ती माकडं पळवून लावली त्यासनी.
बरं झालं पप्पा मारलं सा, नालायक कुठली.
भावा ऐक की, परवा मला एक पोरगी दिसलेली, एकदम चिकनी होती, मला लय आवडली होती, म्हणून मी तिला लग्नासाठी विचारलं. तिचा होकार येस तर तिचा बा तिथं आला नव्हता.
मग आता काय करायचं म्हणतोयस?
काय नाही, आता परत एकदा जाऊन तिला प्रपोज करणार आहे आणि लग्नासाठी विचारणार आहे.
अय बुरट्या, पुरी तशा लग्नासाठी होय म्हणत नाही त्या.
मग काय केलं पाहिजे?
तिला इम्प्रेस करायसाठी काय तर आयडिया केली पाहिजे, मग ती तयार होईल.
बर बर भावा, आपण काय आयडिया करायची?
इकडे कानात सांगतो.
काय? हा ओके बाबा, चल जाऊया.
चल.
ला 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 ला.
ओ दादा, ओ दादा.
काय रे बाबा?
माझ्या सायकलीची चेन पडली आहे, तेवढी बसू का?
अरे तुझा हात काय मोडली तुम्ही?
ही बघा का दादा.
हा अरे सॉरी सॉरी बाबा, सॉरी सॉरी सॉरी.
वैभ्या पॅन्डल फिरू जरा.
ती ना बाबा, ह्याला दोन्ही हात नाही ती, ह्यो सायकल चालू होतो कसा?
अय बुरट्यानो, टाटा बाय बाय.
अरे फुकणीच्या गाडी दे माझे. अरे थांब माकडा. अरे मामा, मामा पांढरी स्कूटी एक जण घेऊन गेला, बघितलं का तुम्ही?
कोण आहे? 200 रुपये दे मग सांगतो.
200 बी ही घ्या, 200 रुपये सांगा लवकर.
पांढरी स्कूटी घेऊन एकदम त्या रस्त्याने तिकडे गेला बघ.
बरं बरं चालतंय, thank you मामा. हा, हे जाऊ दे अंधार, चल.
ए अरे बुरट्या, आवर की लवकर चालू करते, दोघं तिकडे गेले तोपर्यंत.
हे चल चल लवकर. हे थांब थांब, ती बुरट तर आंधळ होतं, मग त्याला कसं कळलं इकडं स्कूटी गेली ते?
हा चल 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 चल.
बस बस बस. बुरट्यानं हॉटेल पशी मारलेलं काय, कसा बदला घेतला आता?
गाडी चालला तर चल
बस की.
ए, थांब माकडा, तुझ्यात राहता. थांब आहे, थांब.
भावा कोण आहेत ती?
अरे भावा, मी त्याला हॉटेल पशी मारलेलं, त्यामुळे बुरट्यानं माझी गाडी पळवल्या.
भावा आपली गाडी पळवल्या, आता तिला पळवायची, चल आणि इम्प्रेस कर.
बरोबर चालतंय, चल भावा, परत बघतो त्याला.
भावा आल्या बघ ती, जा फांदी घेऊन लवकर.
बरोबर चालतंय, thank you भावा आयडिया दिल्याबद्दल.
अरे देवा, thank you बर का.
Thank you काय त्यात.
अरे फांदी पडली असती अंगावर, तू नसतास तर.
मी नसतो तर फांदी पण नसते.
म्हणजे?
म्हणजे तू वाचली नसतीस असं म्हणायचं होतं.
हो खरंच तू चांगला आहेस बर का, आवडलास मला.
Thank you.
अरे भावा, एक गोळ झालाय.
काय रे भावा?
झाड चिचच आहे, तू करंजीची फांदी टाकली.
माकडा.
म्हणजे ए नालायका माकडा, म्हणजे तू झाडाची फांदी टाकलीस आणि वाचवल्याचं नाटक करतोयस होय?
बरोबर. माकडा का बस की.
मूर्खा माकडा, परत तुझं तोंड दाखवू नकोस मला, जाईत ना.
हिचं तोंड बघायचं नसलं तर माझं बघा की.
ए जळक्या वांग्या, तू तर पहिला पळीत न. मूर्ख कुठला.
इकडे ऐक की, अगं हे सगळं मी जरी नाटक केलं असलं का नाही तरी प्रेम खरं करतोय तुझ्यावर.
बर बर असू दे, पण परत असलं करू नकोस.
नाही नाही करत. बरं ऐक की, माझ्यावर लग्न करशील का? मला लय आवडतेस.
करीन मी लग्न, पण तुला उद्या 9 वाजता येऊन माझ्या पप्पांना भेटलं पाहिजे. ते हो म्हणले तरच मी लग्न करीन.
चालतं चालतं, येतो 9 वाजता.
हा येते.
बरं ऐक की, फोन नंबर दे की तुझा.
इकडे ते मोबाईल सेव्ह करते.
हा ये.
झाला.
उद्या सकाळी 9ला येतो.
हा bye bye.
bye Thank you.
कन्या चांगली कशी का?
कापतो माझ मी, बस
एक मिनिट बाबा, चुकून येतो.
बस बस.
अहो चांगला कर मार पुरगी बघायला.
अरे कापतोय की माझं मी.
ठोकून जरा रोम. हा ओके.
माकडं बस की एका जागी, बस की बस की.
बस तू मार नको.
ए हा, तुला सोडायला नाही. पैसे दे माझं तेवढं.
ए
हा मारतोस थांब, तुला दाखवतोच बघ आता, सुट्टी नाही बघ. थांब तो, थांब.
कुणाला मारतोय तू?
हाण हाण दाखवतो.
तुला त्याला हाण.
हा?
तिकडे चल, जाऊ तुला.
चल चल ये. थांब, तुला सोडायचं नाही बघ आता. थांब माकडा.
नाही कुणाला मारलायस तू?
हा थांब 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 थांब. इथं चिकुला आहे रे, चल तिकडे चल ये. चिकुला इथं जरा ये, इकडे मोकळ्यात ये ये.
ओ मामा, माग गाडी.
हा? लय मस्ती आल्यावर तुला माकडा. हा? हाण, हाण, हाण. तुला दाखवतो बघ का? हाण, माकडा. सुट्टी नाही बघ आता.
अजून कसा नाही आला हा?
अरे आवर लवकर, उशीर झाला या. 4 मिस कॉल पडली तिचं, आवर लवकर.
बाय बाय, चल. अरे करतोय की रे भावा.
हा ए थांब थांब थांब, एक मिनिट, फोन आलाय, फोन आलाय, थांब.
हॅलो, बोल की प्रिया.
अरे 9 वाजले, ये ना लवकर, पप्पा वाट बघत बसलेत तुझी.
बर बर, आलो आलो, 5 मिनिटात आलो, 5 मिनिटात.
हा ये लवकर.
ए, बस बस, थांब थांब, मोबाईल ठेवू दे. चल चल चल. अरे आवर लवकर, कान कापशील माझा भावा. हे हा, बस बस बस, घर आले तिचं भावा.
अरे पैसे दे की माझं.
हा देतो देतो, thank you बाबा, तुझ्यामुळे झालं काम. चला येऊ का?
अरे कपडे.
ओ चालते चालते, घे घे, काढ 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 लवकर. हा चालते, येतो बाबा.
पोरी कवाय असती पोरग.
पप्पा 5च मिनिट थांबा, येईल तो.
प्रिया आलो मी.
तू श्याम्या पण दुकान माझ्या.
ही धरा मालक, घाला गोळी आणि हिचं लगीन लावून द्या माझ्याबरोबर. नाही नाही, घाला गोळी.
अहो पप्पा चांगला आहे हा, माझं प्रेम आहे याच्यावर.
पोरी मला माझा जावाय शिकारी तरबेज पाहिजे.
अहो मी पण लय तरबेजा शिकार, लय शिकार केले तुम्ही.
बर, नियम कसा आहे तुझा?
माझा नेम काय नाही बघा, कवा पण उठतो, कवा पण झोपतो, कवा पण खातो, कवा पण पितो.
अरे माकडा, नेम बाजीचा नेम कसा आहे?
मस्त आहे मस्त आहे.
हा बर, या या बावला टिपून दाखव मला. इधर बंदूक.
ह्यो.
हा थांब.
हा टिपू काय?
हा, थांब.
हा हा या या हाय गया.
पोरी आगे ह्याला धडपण दुखता राहिला नाही, ह्यो काय शिकार करणार आहे?
मालक मला धरा येते तुमची बंदूक, मी धरू काय?
तू काय करणार बंदूक धरून?
मी गोळी मारतो, मग माझं लगीन लावून द्या प्रिया बरोबर.
माकडा हो तिकडे.
पप्पा माझं प्रेम आहे याच्यावर.
पोरे हे बघ, याला जर वाघाची शिकार करून आणली तरच मी तुझं ह्याच्यावर लगीन लावून देणार.
करतो वाघा शिकार, 2 दिवसात वाघ मारून घेऊन घरला येतो.
वैभव तू करशील ना वाघाची शिकार? मला तर भीती वाटते.
अगं टेन्शन घेऊ नको, वाघ मारून आणतो मी.
बर ठीक आहे.
ए भावा ऐक की.
बोल की.
एक काम होतं.
बोल की काय?
किरकोळच आहे, वाघा शिकार करायची होती.
ए वाघ म्हणजे काय कोंबडी वाटली बी, फाडून खायला आपल्याला.
अरे भावा काय मॅटर झालाय माहितीये का, प्रियाच्या बापाने सांगितलंय जर वाघा शिकार करून आणली तरच माझं आणि प्रियाचं लग्न लावून देणार आहे.
एक आयडिया आहे, ती केली पाहिजे.
काय रे?
आमच्या घरात वाघ आहे, तो पोत्यातनं घालून ने.
काय तू वाघ पाळलास घरात?
अरे खरा नव खोटा, ये डाव खोटो.
बर बर.
ये.
ओके. आईच्या गावात लका खरोखरच्या वाघागतच आहे की, पण ही वाघाच पिल्लू वाटते रे.
असं दे, त्याला काय होतंय.
बरं बरं चालतंय, पोत्यात घालून येतो.
बरोबर.
तू पण चल माझ्यावर.
बरोबर चल.
हळू जरा प्रिया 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 बाहेर ये.
वैभव आलास तू?
नुसता मी नाही, वाघाची शिकार करून वाघ पोत्यात घालून आणलाय.
अरे वा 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 वा, धारशायचं तुम्ही जावाय बापू.
मग काय,
त्यात वाघ आहे का बघा आधी, मग जावाय बापू म्हणा.
बर बर, बघता बघता.
हा, कसा आहे वाघ?
घेतोय मी.
मग कशी वाटली माझी शिकार?
एक नंबरचा आहे बापू, उद्याच तुमच्या दोघांचं लगीन लावून देतो.
Thank you सासरे बुवा.
बरं जाऊ आहे बापू, मटण केलंय, चला जेवाय.
हा.
ए, मला पण पाहिजे मटण, चला.
खोटा वाघ, मला काय तुझं वाईट तुझ्या तर. नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.